त्यानंतर आपण जर पाहिलं की अल्फ्रेड वेगनर याच्या मते सुरुवातीला पूर्ण हा जो एरिया आहे हा लँड होता आणि याला बोलला पॅन्जिया, आणि जो समुद्राचा एरिया होता त्याला बोलतात पॅन्थलसा. अगेन ते नंतर डिफरंट झाले गोंडवाना लँड आणि इतर काही भागांमध्ये. सो त्यात न जाता आपण पाहूयात की आफ्रिका हा सुद्धा गोंडवाना लँडचा पार्ट आहे. आणि मग काय झालं की गोंडवाना लँड म्हणजे आफ्रिकन प्लेटमधनं भारत हा वेगळा झाला. पुढे तेथेशियन सी मधनं फ्लोट करत तो इथे युरेशियन प्लेट, ह्या प्लेटचं नावही सांगून जातो, ही North American plate, South American plate, African plate, Eurasian plate आणि इंडो ऑस्ट्रेलियन प्लेट. तर हा इंडिया असा आला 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 ते मध्ये तेथेशियस सी मधनं, तेथेशियस नाव का तर ग्रीक देवाचं नाव आहे, सॉरी मी ग्रीक देव काय म्हणतो, ग्रीक गॉडचं नाव आहे तेथेशियस,
वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड़ परा।
तेथेशियन. त्यामुळे तेथेशियन सी मधनं हा इथे युरेशियन प्लेटला क्रॅश झाला आणि हिमालयाचं फॉर्मेशन झालं आणि भारत युरेशियन प्लेटला धडकला. त्यामुळे उदाहरणार्थ तुम्ही एक इमॅजिन करा की दोन वह्या घ्या, ते एकमेकांना धडकवा तर काही भाग वर येईल. सो असा माउंटन फॉर्म झाला आणि त्याला आपण हिमालया म्हणतो. तर धडकल्यानंतर पहिला जो फॉर्म झाला तो होता हिमालया किंवा हिमाद्री. त्यानंतर आणखीन कंप्रेशनने फॉर्म झाला हिमाचल आणि फायनली तिसऱ्यांदा फॉर्म झाला ती म्हणजे शिवालिक किंवा शिवालिक रेंज. त्यानंतर बघूयात आपण ट्रान्स हिमालया. ट्रान्स म्हणजे बाहेरचा, तर तिबेटच्या बाजूला हा जो तिबेट आहे इथे बाहेर जो फॉर्म झाला त्याला बोलतात ट्रान्स हिमालया. यामध्ये कुठल्या रेंज येतात? काराकोरम, लडाख आणि झंस्कर. तर हेही बघू आपण की काराकोरममध्ये बऱ्याच वेळा तुम्ही न्यूजमध्ये ऐकलं असेल काराकोरम हायवे, पण तो बाहेर म्हणजे आता चायना आणि पाकिस्तान यांना जोडणारा तो हायवे आहे. सो हे त्याच्यावरून लक्षात ठेवू शकता की काराकोरम रेंज, लडाख आणि झंस्कर रेंज. फायनली आपण पाहूयात की हा मॅपमधनं हे पहा, तुम्हाला यातही दिसेल वरती, हा वरती इथे ट्रान्स हिमालय आहे, वरती असा हा भाग ट्रान्स हिमालय. त्यानंतर येतो, तुम्हाला जर विचारलं की असंही विचारलं की नॉर्थ मोस्टमध्ये कुठं आहे, मग इंडियातलं धरलं तर मग हिमालया, हिमाचल आणि जसं आपण मागं बघितलं शिवाद्री. मिडल हिमालया आणि शिवाद्री यांच्यामध्ये द्वार्स आणि डून्स फॉर्म झाले. मग त्यावरून आपण म्हणतो बघा देहरादून. तर हे डून्स कसे फॉर्म होतात, तर मध्ये एक छोटीशी गॅप वगैरे, मोठा गॅप वगैरे असेल आणि त्यात मग सेडिमेंट्स असले आणि मग ते डून्स फॉर्म होतात. त्याची डायग्राम मी पुढे दाखवतो. तर रेंजेसमध्ये आणखीन पाहूयात. आपण बघितलं तर पीर पंजाल रेंज इथे, ग्रेटर हिमालया आणि काराकोरम रेंज. त्यामुळे तुम्ही हे मॅपमध्येही मार्क करू शकता की ह्या रेंजेस. पुढे यात हेही विचारतात की यातली नॉर्दर्न मोस्ट कुठली आहे, सदर्न मोस्ट कुठली आहे, तेही लक्षात ठेवा. त्यानंतर आणखीन एक लक्षात ठेवायचा मुद्दा की ते जे मी म्हटलं ना की ईस्टर्न मोस्ट किंवा वेस्टर्न मोस्ट, सो हे इथून सुरुवात करू. इकडे तर लक्षात कसं ठेवायचं, इकडे तर ऑफकोर्स पंजाब आहे व्हिज्युअलायझेशनच्या माध्यमातून, मग पंजाब हिमालय, मध्ये कुमाऊ हिमालय, भारताच्या ह्या बाजूला नेपाळ आहे, नेपाळ हिमालय, इकडचा आहे आसाम हिमालय. तर असंही विचारतील की ह्या दोन हिमालयांमधली नदी कुठली, मग ते तुम्हाला लक्षात ठेवायला पाहिजे. तर ह्यांची जर तुम्हाला लक्षात राहत नसतील नावे तर मग एक त्याला ट्रिक आहे की पकना, सब्जी पकना. सो पीवरनं पंजाब हिमालया, कुमाऊ हिमालया, नेपाळ हिमालया, आसाम हिमालया मधल्या नद्या बघा, इंडस ह्या दोन हिमालयांमधली सतलज, त्यानंतर कुमाऊ नेपाळ मध्ये काली, बरोबर, नेपाळ आसाम मध्ये तिस्ता. सो ही ट्रिक पण मी तुम्हाला दाखवतो, एकदा बघून घ्या जर लागलंच तर. त्यानंतर आपण बघूयात की काय झालं, ही प्लेट ज्यावेळी धडकली त्यावेळी इथे एक टर्न पडला. सो याला आपण बोलतो पूर्वांचल. या भागाला काय बोललं जातं तर पूर्वांचल. पुढे इंडिया आणि बर्मिश प्लेट धडकले. सो हा आपण बघितलंच की टिल्ट, तो जो टर्न फॉर्म झाला, पण त्यांना माउंटन रेंजेस काही फॉर्म झाले. सो त्याला बोलतात अर्कनियोमा माउंटन रेंजेस. आणि त्यापासूनच अंदमान निकोबार ही त्या प्लेटेच्या धडकेतनं फॉर्म झाले. आता काही लोकेशन्स पाहूयात, ह्या तुम्ही मार्क करणं अपेक्षित आहे तुमच्या मॅपवर. तर गारो, खासी, जयंतिया. मेघालयामध्ये 3 हिल्स आहेत, गॅरो, खासी, जयंतिया. पुढे आपण कंबाईन करून याची ट्रिकही बघूयात की कशी लक्षात ठेवायची. हिमालयाचा असं विचारलं जाते की ईस्टर्न मोस्ट पॉईंट कुठला आहे हिमालयाचा, इकडे हिमालय असेल तर ईस्टर्न मोस्ट पॉईंट कुठला आहे, तर तो आहे नामचा बारवा. आणि वेस्टर्न मोस्ट पॉईंट हे लक्षात ठेवायला पण सोपं आहे, नांगा पर्वत. आता पूर्ण डिफरंट टॉपिक, तर इंडियन नॉर्दर्न प्लेन्स सुरू करूयात. आता हे प्लेन्स कसे फॉर्म झाले, तर रिव्हरच्या सेडिमेंटने. इकडे इंडस आणि त्याच्या ट्रिब्युटरीज झेलम, रावी, चेनाब, सतलज, बियास. हे महत्वाचं आहे. हे ज्यावेळेस मी रिव्हर सिस्टीम नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेईल त्यावेळी हेही सांगून देईल. पुढे ब्रह्मपुत्रा, त्याच्या ट्रिब्युटरीज, इकडे ब्रह्मपुत्रा आहे त्याच्या ट्रिब्युटरीज आणि इथे गंगेचं खोरं. तरी इंडसच्या ट्रिब्युटरीज तुम्ही एकदा बघू शकता, Indus, Jhelum, Chenab, Ravi, Sutlej, Beas. Okay, प्लेन्सची नावं, पंजाब हा गंगेचा पट्टा, हा ब्रह्मपुत्रेचा. आता प्लेन्स कसे फॉर्म होतात ही मी मगाशीपासून सांगतोय की ही रिव्हर ही आली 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 आली, इथे रिकामी जागा, इथे रिव्हरने त्याचे सेडिमेंट साचवले आणि मग एक मैदानी प्रदेश तयार झाला, झाला प्लेन तयार, सिंपल. त्यानंतर यातनंच काही फॉर्म्स तयार होतात. सो आपण पाहिलं की ही रिव्हर आहे, पोरस एरिया जो असतो त्याला, कारण की माती आहे तिथे पोरस एरिया आहे, तिथे रिव्हर डिसअपियर होते, तर त्याला बोलतात भाबर. आणि पुढे जेव्हा रिव्हर्स रिमर्ज होते तर त्याला बोलतात तराई. आता हे तुमच्या लक्षात नसेल आलं मे बी, बट रिव्हर आली, हा मैदानी प्रदेश, रिव्हर तिथनं जमिनीच्या खालनं वाहायला लागली आणि मग याला भाबर बोलणार, रिमर्ज झाली त्याला तराई बोलणार. त्यानंतर पुढे जो सेडिमेंट जे रिव्हरचा फ्लो आहे तो कंटिन्यू आहे आणि नवीन नवीन सेडिमेंट साचत जात आहे. सो ती न्यू ॲल्युव्हियल जी सॉईल तयार होईल त्याला न्यू ॲल्युव्हियल सॉईल म्हणतात. आणि दुसरी जी असेल जी भादरच्या इथे ओल्ड ॲल्युव्हियल सॉईल.
सो ही जी न्यू एलिव्हियल सॉइल आहे ऑफकोर्स ती शेतीसाठी जास्त उपयोगी असणार आहे. हा पार्ट संपला. त्यानंतर पेनिन्सुलर प्लॅटू. पेनिन्सुला म्हणजे काय? हा जो टेपर्ड झालेला 22 डिग्रीवर तो, सो त्याला बोलतात पेनिन्सुला. आणि त्याची डेफिनेशन आणखीन एक बघायची झाली तर पेनिन्सुलर मीन्स तिन्ही बाजूनी जो पाण्याने सराउंडेड आहे. <coughs> तर डेक्कन हायलँड बघूयात आपण. हा जो आहे मधला डेक्कन प्लॅटू, त्याची हाईट 600 ते 900 मीटर, एक्सटेन्शन नॉर्थपासून मेघालया. त्यानंतर पाहूयात की सॉइल इग्नियस ब्लॅक सॉइल कशी फॉर्म झाली, तर जो इग्नियस रॉक आहे, लावापासून निर्माण झालेला जो दगड आहे, म्हणजे लावा तो थंड झाल्यानंतर तो जमिनीच्या बाहेर आला, थंड झाला, थंड झाल्यानंतर रॉक फॉर्म झाला, मग त्यातनं सॉइल फॉर्म, इरोजन होऊन सॉइल फॉर्म झाली, तर तो झाला इग्नियस रॉक. तर डेक्कन प्लॅट्यूवरची जी काळी माती आहे, ब्लॅक सॉइल आहे, तर ती ह्या इग्नियस रॉकमुळे तयार झाली आहे. नाव प्लॅटूचा पार्ट कव्हर. आता बोलूयात वेस्टर्न आणि ईस्टर्न घाटविषयी. आता कोस्टवर आलेलो आहोत आपण. कोस्ट म्हणजे हा किनारा. त्यानंतर हा झाला वेस्टर्न साईडला वेस्टर्न घाट, सिंपल. इकडे ईस्टर्न साईडला ईस्टर्न घाट. आता इथनं एक नदी इमर्ज होते, बरीच मोठी नदी महानदी. मध्ये इथे खाली जंगल, त्याला म्हणतात निलगिरीची जंगल. आता प्रॉब्लेम हा आहे की ईस्टर्न घाट हा कंटिन्युअस नाही आहे, त्याच्यात गॅप आहेत आणि त्या गॅप्समधनं वाहतात मग पुढे गोदावरी, कावेरी. ही नद्यांमध्ये मी परत कव्हर करेलच. वेस्टर्न घाट हा कंटिन्यू आहे, पॅरलल टू the coast आहे. त्यासोबतच ईस्टर्न घाट हा वाईड आहे, त्यामध्ये वाईड आहे आणि हा निमुळता आहे. वाईड असल्यामुळे इथे सेडिमेंट्स असतात आणि मग इकडनं बंदरं बनवणं किंवा शिप्स येणं गाळामुळे हे अवघड होऊन जातं. त्या मानाने वेस्टर्न कोस्ट हे अधिक सोयीस्कर पडतात. उदाहरणार्थ मुंबईचं जे बंदर आहे, तर असं विचारतात की त्यानंतर विचारतात की कुठले स्टेट्स हे वेस्टर्न घाट्समध्ये लाय करतात, तर मग ते तुम्हाला त्याचे सिक्वेन्स माहिती पाहिजे की गुजरात, महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, केरला, तमिळनाडू. जर तुमच्या लक्षात राहत नसेल तर हे वाचून घ्या.
पण माझं मत असेल की व्हिज्युअलाइज करा की हा मॅप तुमचा पाठच हवा आहे. गुजरात, महाराष्ट्र, गोवा, कर्नाटका, केरला, तमिळनाडू. तमिळनाडू सुद्धा वेस्टर्न घाटचाच पार्ट आहे. त्यासोबतच वेस्टर्न घाटमध्ये काही पासेस आहेत, गॅप्स आहेत, तर ते म्हणजे बोरथाळपाळ पाल. लक्षात घ्या, वेस्टर्न घाट हा एन्व्हायरमेंटली फार महत्त्वाचा आहे, स्ट्रॅटर्जिक महत्त्वाचा आहे. महाराजांचे बरेचसे किल्ले वेस्टर्न घाटमध्ये येतात. पुढे पाहूयात की अनायमुडी पीक ही वेस्टर्न घाटमधली सगळ्यात हायेस्ट पीक आहे आणि ईस्टर्न घाटमधली इकडच्या बाजूचा ईस्टर्न घाट परत यातली जिंदागौडा ही हायेस्ट पीक आहे. पुढे पाहूयात इंडियन डेझर्ट्स. त्यामध्ये आता गाडीचं नाव पण आहे बघा, थार. सो थार डेझर्ट का, हे थार डेझर्ट फॉर्म होण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे अरवली माउंटेन रेंजेस. हा डोंगर पुन्हा एकदा इथे मोसमी वारे ढग आले, ते अडवले गेले, इकडच्या एरियात चांगला पाऊस झाला, मागे डेझर्ट तयार झालं, त्यालाच रेन शॅडो एरिया म्हणतात. त्यासोबतच वाळवंटात होणारे काही लँडफॉर्म्स म्हणजे बारचान्स किंवा ड्यून्स, हा रेतीचा टिळा आहे, तिकडनं वारा आलं, इरोजन आणि अशा प्रकारे बारचान्स किंवा ड्यून्स फॉर्म झाले. पुढे कोस्ट प्लेन, त्यामध्येच हे तुमच्या लक्षात असायला हवं की Kathiawar coast, Konkan coast, Malabar coast आणि इकडे ईस्टमध्ये उत्कल नॉर्दर्न आणि कोरोमंडल कोस्ट. यामध्येच पुढे मी जे म्हणलं की हा वायडर आहे आणि हा वेस्टर्न घाट्स हा नॅरोवर कोस्ट आहे. हे जे सेडिमेंट्स असून, कारण इथे डेल्टा तयार होतो, डेल्टा असा असतो ह्या की सेडिमेंट्स असलेत आणि मग असा त्रिभुज प्रदेश तयार झाला. शिवाय इथे काठियावार कोस्ट, इथेच द्वारका सुद्धा इथेच डिसेपियर झाली किंवा इथे पाण्यात गेली. आणि तुम्हाला जर हे नावं लक्षात राहत नसेल तर त्याची एक ट्रिक आहे की उत्कटने नॉर्थला सरांची कार पाहिली कोरोमंडल कोस्टला आणि म्हणाला कोरोमंडल कोस्टला फिशिंगला जाऊ. उत्कलने नॉर्थला सरांची कार पाहिली सिरकार आणि म्हणाला की कोरोमंडल कोस्टला फिशिंगला जाऊ. ओके, इंडियन आयलंड्स पाहूयात. तर वरती अंदमान आणि निकोबार आणि याच्यावरती आहे कोका चॅनल. मध्ये जो हा मोठा भाग आहे तर हा याला बोलतात डंकन पॅसेज. आता बऱ्याच वेळा विचारतात की कशामध्ये कुठले चॅनल्स आहेत, तर ते एकदा पाहून घेऊया. चॅनल्स म्हणजे ही निमुळती जागा. तर हा जो आहे आपला लक्षद्वीप आणि मिनिकॉय यांच्यामध्ये 9 डिग्री चॅनल आहे. त्यासोबतच मिनिकॉय आणि मालदीव्समध्ये 8 डिग्री चॅनल आहे. तुम्हाला माहितीच असेल की लक्षद्वीप हे मालदीव्समुळे न्यूजमध्ये होतं. त्यानंतर अंदमान आणि निकोबारमध्ये आहे तो आहे 10 डिग्री चॅनल. त्यामुळे हे लक्षात ठेवा की कुठे कुठले चॅनल्स आहेत. आता आपण पाहणार आहोत रिव्हर्स सिस्टम. तुम्हाला सोपं जावं म्हणून मी काही नोट्स रेफर केल्या. तर दोन टाईपच्या रिव्हर्स सिस्टीम आहेत, एक म्हणजे हिमालयन रिव्हर आणि पेनिन्सुलर. तर सोपं आहे, हिमालयन रिव्हर्स त्या ज्या हिमालयातनं ओरिजिन होतील आणि पेनिन्सुलर त्या की ज्या मिड इंडिया ऑर पेनिन्सुलामध्ये ओरिजिन होतील. उदाहरणार्थ ह्या अशा प्रकारे. त्यानंतर आपण पहिल्यांदा पाहूयात इंडस रिव्हर सिस्टीम. तर यामध्ये काय काय रिव्हर्समध्ये पाहणार आहोत, त्याचं ओरिजिन, ट्रिब्युटरीज आणि इतर काही गोष्टी. तर सगळ्यात आधी मी सांगून देतो की बऱ्याच वेळा ऐकतो आपण की ही नदी याची ट्रिब्युटरी आहे किंवा डिस्ट्रीब्युटरी आहे. तर नदी जेव्हा एखाद्या नदीला येऊन मिळते त्याला बोलतात ट्रिब्युटरी. ही समजा झेलम चेनाब ही इथे येऊन ह्या चेनाबला ही नदी रावी येऊन मिळते, तर रावी ही चेनाबची ट्रिब्युटरी झाली. तसंच समजा की असे फाटे फुटतायत नदीला, तर ती त्याची डिस्ट्रीब्युटरी झाली, की नदी वाहते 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 आणि इथनं डिस्ट्रीब्यूट झाली, त्यामुळे ते डिस्ट्रीब्युटरी. आणि राईट बँक आणि लेफ्ट बँक कसं ओळखायचं, तर ही नदी ह्या दिशेला ज्या दिशेला वाहते, समजा त्या दिशेला तुम्ही डोकं केलं तर तुमची राईट हाताची साईड ती झाली राईट बँक आणि लेफ्ट हाताची साईड ती झाली लेफ्ट बँक. डन. तर इंडस रिव्हर याच्यामध्ये पाहूयात आपण. हे बघा, पाकिस्तान आणि पुढे इथे एंटर होते लडाख आणि वाहते जम्मू काश्मीर.
सो तुम्ही काय अपेक्षित आहे, तर तुम्ही गुगल मॅप्सला सर्च करायचं की इंडस रिव्हर इन मॅप, तर तुम्हाला ही दिसेल. आता तुम्ही झूम केल्यानंतर इथे ही इंडस रिव्हर दिसते, पण मग मी फक्त मार्क केली आहे. सो तुम्ही मॅपवर जाऊन प्रॉपर सर्च करणं हे अपेक्षित आहे. आता बरीच लोकांना डाटा लक्षात राहत नाही, तर तो कसा लक्षात ठेवायचा, तर मी तो प्रश्न दिलाय, तो सॉल्व करूयात. एक मिनटं व्हिडिओ थांबवा, विचार करा आणि त्यानंतर याचं उत्तर पहा. ओके, तर प्रश्न पाहूयात. The Indus originate from Wular Lake. The Indus River enter in India through Ladakh and flow only in J&K. The right bank tributaries of Indus are Jhelum, Ravi, Sutlej, Beas. Okay, तर आपण आता पाहूयात. पहिलं वाक्य काय होतं? Indus originate from Wular Lake. तर सगळ्यात आधी बघूयात इंडसचं ओरिजिन कुठे? बोकारचो ग्लेशियर किंवा मानसरोवर इन तिबेट. ओके, त्यानंतर ती एंटर कुठून करते? आपण ह्या मॅपमध्ये पण बघितलं, लडाखमधून. आणि फ्लो ओनली इन जम्मू आणि काश्मीर, हे लक्षात ठेवा की फक्त जम्मू काश्मीरमध्ये फ्लो करते. आता ट्रिब्युटरीज बघूयात. तर खाली वाक्य होतं की झेलम, चेनाब, रावी, बियास, सतलज ह्या काय आहेत? इंडसच्या राईट बँक ट्रिब्युटरीज, बरोबर नाही? इकडे वाहतीये ना इंडस, तर राईट बँक इकडे झालं म्हणजे कुठलं? गिलगिट, नुब्रा, गलवान, शोक. आता हे यामुळे ही लक्षात नदींची नावं लक्षात राहून जातील. कुठल्या? गिलगिट, गलवान, नुब्रा, शोक. आता बऱ्याच वेळ विचारतात north to south left bank tributaries arrange करा, तर मग कुठल्या येतील? एक झंस्कर एक येईल, झेलम, चेनाब, रावी, बियास, सतलज, झेलम, चेनाब, रावी, बियास, सतलज. ओके.